काही दिवसापूर्वी दुधगाव येथील गीतांजली मोरे या विवाहितेच्या झालेल्या खून प्रकरणाचा छडा लावण्यास अखेर ग्रामीण पोलिसांना यश आले आहे. गीतांजलीचा खून हा तिचा नवरा उत्तम मोरे यानेच सुपारी देऊन केल्याचं आज तपासात निष्पन्न झाले आहे. या खुनामागचा मास्टरमाइंड हा गीतांजलीचा नवरा उत्तम मोरेच असल्याचे स्पष्ट झाले आहे. नवरा उत्तम मोरे याने मामा विजय तावदारकर याच्या मदतीनं आणि कवठेपिरान येथील 3 युवकांच्या मदतीनं गीतांजलीचा खून केल्याचं तपासात उघड झालं आहे. दुधगाव येथील गीतांजली मोरे हिच्या पतीनं 2 लाखाची सुपारी देऊन गीतांजलीचा खून केल्याचाही तपासात पुढे आले आहे. आज सांगली ग्रामीण पोलिसांनी दुधगाव येथील गीतांजली मोरे खून प्रकरणातील प्रमुख संशयित तिचा नवरा उत्तम मोरे याच्यासह त्याचा मामा विजय तावदारकर याच्यासह 3 हल्लेखोरांना अटक केली आहे. सांगली पोलिसांनी अत्यंत आव्हानात्मक तपास करून आज या पाचही लोकांच्या मुसक्या आवळल्या आहेत. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून गीतांजली मोरे हिच्या खुनाचं जे गूढ होतं ते आज अखेर उकललं आहे. त्यामुळे सांगली ग्रामीण पोलिसांच्या या तपासानंतर पोलिसांनी गीतांजली मोरे हिच्या पतीसह 5 जणांना अटक केली आहे.
ठिकाणी दिनांक 5 ऑगस्ट रोजी जो खून झाला होता, गीतांजली चव्हाण, गीतांजली मोरे या महिलेचा निर्घृण खून केला होता आणि त्याचा तपास ग्रामीण पोलीस स्टेशनचे API Ubale करत होते आणि ह्या तपासामध्ये आरोपी डिटेक्ट करण्यामध्ये यश आलेलं आहे. सर्वप्रथम मी सांगली ग्रामीण पोलीस स्टेशनचे PI Dongre आणि API Ubale आणि त्यांची सर्व टीम, डिटेक्शनचे सर्व कर्मचारी यांचं अभिनंदन करते. अतिशय चॅलेंजिंग हा तपास होता. याच्यामध्ये कोणताही पुरावा आरोपींनी ठेवला नव्हता आणि त्याच्या पुढे जसजसं आम्ही इंट्रॉगेट करत होतो तसतसं वेगवेगळे आम्हाला त्याच्यामध्ये रेफरन्सेस मिळत होते आणि तपास असा विस्तृत झाला होता आणि आम्हाला असं वाटत होतं की याच्यामध्ये आरोपी मिळणं फार अवघड आहे अशी शक्यता होते की काय, परंतु त्याच्यामध्ये अतिशय कौशल्यपूर्ण तपास केला या सर्व टीमनं आणि यश आलं. याच्यामध्ये 5 आरोपी आहेत मुख्य. मयत जी गीतांजली मोरे आहे तिचा नवरा जो आहे उत्तम मोरे हा या गुन्ह्यामागचा, या खुनामागचा मास्टर माइंड आहे. यानं खुनाचा कट केलेला आहे आणि त्याचा उत्तम मोरेचा मामा तावदारे, विजय तावदारकर यांनीच याला साथ दिलेली आहे आणि कवठेपिराण आणि आजूबाजूच्या गावातली मुलं 3 घेऊन हा खून केलेला आहे. याच्यासाठी उत्तम मोरेंनी 2 लाखाची सुपारी दिली होती आणि सुपारी देऊन हा खून करण्यात आलेला आहे. आम्ही आता आरोपी अटक केलेले आहेत, त्यांची आम्हाला 8 दिवस 16 तारखेपर्यंत PC मिळालेले आणि पुढील तपास API Ubale करत आहेत.